फणस कापायची एक आगळी वेगळी पद्धत आणि सोपी पद्धत तुम्हाला पाहायला भेटेल. 15 दिवसांत परत येऊया खास अळू काढण्यासाठी. इथनं आपण 2-3 तरी काढणार आहोत आणि तिकडचं एक असे 3-4 आपण फणस काढून नेणार आहोत. रानमेवा आपल्याला असा गावात फुकट मिळतो, तो का सोडावा. आंब्याचं नवं झालं, फणसाचं नवं झालं, पण करवंदाचं अजून नवं केलेलं नाही, त्यामुळे ते शोधतोय. अगदी एक वीतभर फक्त उंचीवर आहे, एवढ्या उंचीवर फणस आलेत. जानेवारी फेब्रुवारीपासून जो आंबा येतो ना तो लवकर पिकवलेला असतो, वेगवेगळ्या पद्धतीने असते. आता सायन्स पुढे गेले त्यामागे, पण नॅचरल पद्धतीने आंबा आहे ना तो मे महिन्यातच येतो. हळदीच्या लागवडीसाठी असे हे वाफे तयार केले जातात. आपल्या वाशिष्ठी मिल्क अँड मिल्क प्रोडक्ट्सचं कृषी प्रदर्शन झालेलं ना, तिथून आपण हे कडलिंबू आणलेलं. आता हे आपल्याला काढायला इझी झाले. एक एक असे गरे काढूया आणि ठेवूया. जय शिवराय मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो आपल्या मराठी हक्काच्या यूट्यूब चॅनल जर्नी विथ निखिलमध्ये. मित्रांनो, टायटलवरनं तुम्हाला कळलं असेल आपण एक भन्नाट व्हिडिओ करायला चाललो आहे. आपण चाललो आहे चिपळूणवरून माझ्या सासूरवाडीत म्हणजेच आकले गावात. आकले गावात जातोय ते आपण फणस तोडायला. फणस आपण मागच्या व्हिडिओत बघितलं असेल, जी रामनवमीची व्हिडिओ केलेली ना, तेव्हा आपण बोललेलो की तिथे फणस आलेत, आता ते पिकलेत तर ते आणायला चाललो आहे. आणि व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला फणस कापायची एक आगळी वेगळी पद्धत आणि सोपी पद्धत तुम्हाला पाहायला भेटेल, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आता जास्त वेळ काढत नाही, कारण की माझा आवडीचा फणस म्हणजेच बारका फणस माझी वाट बघतोय. चला थेट जाऊया आकले गावात. तर आता फायनली आपण आकले गावात आलेलो आहे. समोरचं आहे ते आपलं घर आहे, हे आहे ते प्रभू श्रीरामांचं मंदिर. आणि पुढे जायचं आपल्याला जवळजवळ एक सव्वा किलोमीटर आहे तिथे जायचं, त्यामुळे गाडी घेतली आहे, उन्हाची वेळ आहे. आता जाऊया थेट फणसाच्या इथे. आता आपण आलो ते आपल्या जुन्या घराजवळ. हे प्रभू श्रीरामांचं जुनं मंदिर, त्याच्या बाजूला असलेलं हे घर. आणि हे बघा, आपण तिकडे फणस तोडायला जातोय, पण त्यापूर्वी आहे ना आपला कोकणी रानमेवा त्यातलाच एक दाखवतो. काजू, आंबा, फणस, करवंद ही तर आहेत, त्यासोबत अळू. अळूसुद्धा आपल्याला पाहायला मिळतोय. ॲक्च्युली हा आहे कच्चा, हे बघा जवळून दाखवतो फळ, हे बघा आहे आता हे कच्चं. आपण परत थोड्या दिवसांनी येऊ. तरी नीलम किती दिवसांनी पिकतील अंदाजे? 15 दिवसांना. 15 दिवसांत परत येऊया खास अळू काढण्यासाठी. आत्ता जास्त वेळ न काढता जाऊया थेट फणसाच्या झाडाजवळ. आले आहेत काय
नाही, हे काय करवंद?
फळं? आलेलं नाही दिसत आहे.
हे आळूच आहे ना? हो, हे आळूच आहे.
नाही.
नाही, करवंदाचीच जाळी आहे पण आली नाही त्याला. मित्रांनो, आता आपण मंदिराच्या मागच्या साईडला आलो ना, तिथं पप्पांनी लावलेला एक प्रयोग दाखवतो.
हे उंबराचं उंबर आहे काय?
थोडक्यात हा आपण एक मिक्स ब्रीड म्हणतात ना, त्या पद्धतीचं केलं आहे. म्हणजे आपलं गावठी आंब्याचं झाड, त्याला हे कलमी फांदी लावलेली आहे. ते आता बघूया कशी वाढेल, काही वर्षानंतर ती वाढेल. पण एक मिक्स ब्रीड इथं केलेला आहे, प्रयत्न केलेला आहे वेगळा काहीतरी करण्याचा, तो करूया. आता वरती जातो. हे बघा कसं जंगल आहे, भारी की नाही
पहिली घरं होती.
नीलम? 15 दिवसांत परत परत यायला लागणार आहे, कारण की रानमेवा आपल्याला असा गावात फुकट मिळतो, तो का सोडावा?
हे कुणाचं?
फुकट असल्यावर यायचाच पाहिजे.
हे कुणाचं झालं ना?
एक नंबर मस्त आहे की. आणि मगाशी आंबे वगैरे खाऊन झाले हो मित्रांनो, काय आंब्याला चव आहे हो. आ हा हा, नाद घोडा. पिशवी भरून घेतले, ते आता घरी जाऊन खाणार.
अरे बघ, घरावरती आलंय झाड.
हे जुनं घर ना नीलम?
हा.
हे आता जे मंदिराच्या बाजूला घर दाखवलं त्याच्याही पूर्वीचं घर.
कुठं चाललाय?
मातीच्या मापाच्या भिंती असतात ना, त्या पद्धतीच्या होत्या. हे फक्त स्ट्रक्चर जांभ्याचं, त्याच्या आतमध्ये ह्या मातीच्या भिंती. भारी. फणस बघा किती जवळ आहे, म्हणजे अगदी हातानेच काढू शकतो. इथले अजून पिकतायत, काही पिकलेत, काही पिकायचे आहेत. आपण तो एक काढणार आहे फणस, आणि इथला कुठला पिकलाय काय तो बघूया आणि तसा काढूया.
व्हिडिओ करायचा
अगदी हाताला लागेल असा. म्हणजे हा बघा, माझी उंची आहे 5.5 फूट,
संजीव दादा पाहिजे. नाही नाही, रशी
कुणी काढून नेले हो.
किती जवळ आहे बघा.
दे ती रशी कुठे पाहिजे ती आण.
इथे इथे लागला, ह्याच्या पण खाली तिकडे तिकडच्या साईडला एक आहे, तो एक आहे.
किती दिवसाचा आहे? जुना आहे ते.
आणि हा बघा, म्हणजे अगदी एक वीतभर फक्त उंचीवर आहे, एवढ्या उंचीवर फणस आलेत.
जरा त्याला व्हिडिओ करायचा त्यांना. मोठासा एक दोन काढ फक्त.
ते नेणार आहे घरी आपण ना.
ते व्हिडिओ दावा व्यवस्थित पकड.
ही पहिली जुनी वाट.
इथला काढून नेला, इथला काढून नेलाय, इथला नेलाय.
कोणी नेला तो?
कोणी नेले माहित नाही.
सावकाश रे,
हा इथला नेलाय, हा इथेच काढलाय. 1 2 3
मोठा आहे तो हातातला दावा काढ.
4 5 6
बबन, मला हे झालेलं वाटतंय पण.
7
हे घेतो ना, इथला एक घेतो तुला न्यायचं तर मग सांग पुण्याला.
कुठं नाही बाय, गाडी नाही.
7 फणस काढून नेले कोणीतरी. 7 8 8 नेले.
लोणचं काय छान होतं ह्याचं,
पण ते कच्च्याच हो ना, कच्च्याचं लोणचं करत असतील.
कशाच लय छान होतं लोणचं.
आपण एक चांगला आहे पण वरनं हे झालं.
काय
हा काय म्हणतोय?
नीलम, लोणचं करता येतं तुला?
हा
ना
हा एक चांगला आहे पण काला पडला.
पुढच्या वर्षी ट्राय करूया, जेव्हा कच्चा फणस असेल ना तेव्हा ट्राय करूया.
हा इथला चांगला मोठा आहे, हा इथला माग
काय
आई ना
आता सध्या दादा वरती चढलेत, इथनं आपण 2-3 तरी काढणार आहोत आणि तिकडचं एक, असे 3-4 आपण फणस काढून नेणार आहोत.
लोणचं वय
तो नाही तर हा खालचा मोठा आहे का?
हा बघा,
कुठला हा ना?
हा
हो
हा पण चांगला आहे.
सावकाश.
दादा सावकाश.
ती सुकी फांदी आहे ती काढून टाका. हा.
नाही नको.
नको, राहू दे राहू दे, ती तुटली, हे झाली आहे, वाकली फक्त.
नाही ना, नको नको, चांगले आहे ते.
पहिले ना एकदम इथपासून अशी यायची ना फणस, जागात नव्हती चढायला मिळायची.
नाही तरी चांगले लागलेत. नाही नाही म्हणता, बाकीच्या ठिकाणी कुठं फणसच नाहीत असे.
नाही, पण हे अर्ध्या हिस्सा पण नाहीये.
नाही म्हटलं तरी 40-50 फणस आहेत त्याच्यावर,
आम्ही असायचो ना, हा एक फणस जास्त आहे.
हजार मोगऱ्याचं झाड नाही आहे.
जास्त आहेत.
त्याच्यावर तर काय खूप यायचे.
हा पण नाही आलाय, हा पण चांगला आहे खायला.
हा इथे आहेत ना, हे जुनं झाड आहे ॲक्च्युली, म्हणजे ह्याच्यापेक्षा हे जुनं आहे.
तो पण चांगला आहे, पिवळा धमक लागतो आतमध्ये.
तिथे आता एक 4-5च दिसत वरती आहेत, आणि इथे एक हाताजवळ एक आहे, तो एक आहे.
त्याचा देठ काढ ना बाबा, पांढरचा ना. ए
पण ह्याला आहेत ना
वर आहे,
पुढचा देठ काढ ना.
40 ते 50 फणस लागलेत.
खूप वर आहे तो. एक वर आहे,
मधूनच हा.
कुठे तो वरती आहे, हो बघितला.
खूप वर आहे.
हे बघा, फणस काढायची तुम्हाला एक पद्धत दाखवतो.
पण याच्या फणस खालीच राहते.
असा रशीने बांधतात तो, जेणेकरून तो पडणार नाही, आणि पिळून काढतात. कुठलाही कोयतीचा घाव नाही घालत किंवा धारदार वस्तूचा घाव नाही घालत त्याला. नॅचरल पद्धतीने त्याचा देठ आहे तो पिळतात, त्यातनं चीक बाहेर पडतो आणि तो काढला जातो. हा बघा, अशा
जात नाही ते तोंड तसंच गेलं असतं ना, बरं झालं असतं. चिकचिक नसतं झालं. पडताना कसं काढणार काय रे? पडताना
काढतो.
माती टाक, माती.
बस.
असा हा ह्याचा चीक बाहेर काढला आता.
बस ये.
हो.
मित्रांनो, आता आपण फणस वगैरे काढला, त्या घराच्या इथनं आपण फणस काढले आणि तिथनं जरासं चालत आलो. आपल्याला काही गुरं दिसत आहेत त्या साईडला. आणि हे बघा, इथे आहे ना आपण हळदीची लागवड करतो. हळदीच्या लागवडीसाठी असे हे वाफे तयार केले जातात आणि वरच्या बाजूला आहे ना मिरचीचे सुद्धा रोप लावले जातात. ते त्या त्या सीझननुसार आहे ना वेगवेगळ्या पालेभाज्या असतील, असे वेगवेगळे हळदीची रोपटे असतील, मिरची असेल, वेगवेगळे प्रयोग इथं आहेत ना आमच्या सासूबाई करतच असतात. प्रत्येक वेळेला आपण येत राहू, कारण की आपल्याला नवीन नवीन इथं पाहायला मिळतंय. आत्ता मी शोधतोय ते करवंदाचं झाड, म्हणजे झुडूप, करवंदाची जाळी, ती भेटते का बघूया, कारण की मला बरेच दिवस झाले मी चव नाही घेतली आहे. मागच्या वर्षी करवंद खाल्लेलं, ते पण नंदूदादाच्या इथे, म्हणजेच आपल्या शिरवली गावात. त्यानंतर काय खायला भेटलं नाही. इथे आता भेटतंय काय बघूया, कारण की आंब्याचं नवं झालं, फणसाचं नवं झालं, पण करवंदाचं अजून नवं केलेलं नाही, त्यामुळे ते शोधतोय. चाललोय आता फणस घेऊन घराकडे. 3 फणस काढलेत आणि एक आत्यांसाठी काढले, टोटल 4 फणस काढले, पोत्यात भरलेत चिपळूणला नेण्यासाठी. आणि हे बघा, हे आहेत आंबे, म्हणजे कैऱ्याच आहेत. कैऱ्या आणि आंब्यामधला जी वेळ असते ना, म्हणजे बाहेरनं दिसतं हिरवा पण आतमध्ये आंबट आणि भगवा असतो ना, तसा आता आंबा आहे. त्यामुळे आता काय दगडी मारून पाडत नाही. घरी जो ॲक्च्युली जरा जरा पिकत आलाय ना तो आपण खाऊया घरी गेल्यावर. चला आता इथे घरी जातो आणि त्यानंतर भेटतो डायरेक्ट थेट चिपळूणात. त्याआधी वाटेत कुठे करवंद दिसली ना तर ती खायला नक्की थांबणार आहोत आपण.
करवंद काय कुठे भेटली नाहीत मित्रांनो, त्यामुळे आता घराच्या मागच्या साईडला आलो आहे. मागच्या साईडला कोणती कोणती झाडं आहेत ना ते तुम्हाला दाखवतो. हे बघा, सर्वात आधी चिकूच आले, चिकू लागले सुद्धा आणि पुढच्या बाजूला सुद्धा आहेत. म्हणजे हे बघा त्या साईडला सुद्धा कोपऱ्यात आहे ना चिकूचं झाड आहे आणि एकदम टेस्टी चिकू आहे, गोड गोड असा आणि एवढं एवढं फळ येतं. हे इकडचं आहे त्याला छोटी येतात, पण तो आहे ना त्याला एकदम मोठं फळ आहे. आणि हा केसरी आंबा अजून तो तयार व्हायचा आहे, 8-10 दिवस जातील बहुतेक, पण आडीला लावला ना तर होऊ शकतो. त्यामुळे बघूया नेता येतोय काय, काढूया थोड्या वेळात आणि एक 8-10 फळ तरी नेऊया थोडंफार. आणि हे बघा आपल्या वाशिष्ठी मिल्क अँड मिल्क प्रोडक्ट्सचं कृषी प्रदर्शन झालेलं ना, तिथून आपण हे कडलिंबू आणलेलं. एवढंसं रोपटं होतं छोटंसंच, म्हणजे खिशात राहील एवढंसंच. त्याचा आता बघा केवढं झालं, जवळजवळ एक 4-1 फूट उंच झालं आहे. जरा कोंबड्यांचा त्रास आहे त्यामुळे खाली असं ओढणी लावली आहे, पण होत आहे हळूहळू वाढतं येते. म्हणजे 2 अडीच 3 महिन्यात, 3 महिन्यात आहे ना त्याची एक 4 फूटच्या आसपास उंची झाली आहे. भारी की नाही. आणि ते आपलं डांब्यांचं झाड म्हणजे आपलं शेवगा असतात ना त्यांचं, आता सीझन गेला आहे त्याचा, त्यामुळे आता सगळ्या त्या जून झाल्यात आणि जून होऊन त्या आता पडायला लागल्यात. हा बघा हा तो चिकू, इथे आहेत ना मोठे मोठे असे चांगले फळ येतात. आणि आपले इथे आहे ना वेगवेगळे भाजीपाल्यांची सुद्धा लागवड केली आहे. थोडं पाण्याची कमतरता असल्यामुळे ना जास्त असं टवटवीत दिसत नाही, पण हे बघा टॅमॅटो वगैरे कसले आलेत भारी. मग इथे कच्चे आहेत आणि हे बघा इथे लाल दिसत आहेत बघा, ते पिक्के झालेत टॅमॅटो. थोड्या दिवसांत काढण्याच्या ह्याचे होतील, खाण्यासारखे होतील ते, म्हणजे पिकतील तेव्हा आपण काढू परत. जबरदस्त. इकडे बघा कसले आंबे लागलेत, जबरदस्त. आणि ॲक्च्युली आहे ना आपण जे मार्केटमध्ये बघतो ते कसे लवकर पिकवलेले असतात. जानेवारी फेब्रुवारीपासून जो आंबा येतो ना तो लवकर पिकवलेला असतो, वेगवेगळ्या पद्धतीने असते. आता सायन्स पुढे गेले त्यामागे, पण नॅचरल पद्धतीने आंबा आहे ना तो मे महिन्यातच येतो. आता हा बघा, ह्याला आपण बाकी काही नाही, म्हणजे इथले जर शेणखत वगैरे असेल ना तेवढंच फक्त घालतो आणि त्याच्यावरच हे आंबे तयार होतात. मे महिन्याच्या एक 10 ते 15 तारखेला पूर्णपणे तयार होतील आणि 15 दिवस आपण आंब्याचा आनंद घेऊ शकतो. असा सुंदर आंबा असतो आणि चवदार असतो, म्हणजे बघायला सुद्धा लागत नाही की चवीला कसा असेल काय असेल, फक्त घ्यायचा, तोडायचा, कापायचा आणि खायचा. एक नंबर चव लागते त्याची. फणस तर आपण घरी आणलेले आहे, 2 दिवस पिकायला ठेवलेले, थोडेसे कच्चे होते, मस्त आता पिकलेत. वास तर असला सुटलाय ना, एक नंबर. आता आहे ना कापूया ते, वेगळ्या पद्धतीने जरा कापण्याचा प्रयत्न करणार फर्स्ट टाइम. दरवेळी आपण काय करतो, कट मारतो उभा किंवा आडवा आणि गरे काढतो. आता जरा वेगळ्या पद्धतीने करतोय ती बघूया.
हा बघा, गरे असे मस्त दिसत आहे. ऍक्च्युली पेपर वगैरे फाटलाय आणि ओव्हर जास्त पिकला, त्यामुळे जर आपण बाहेरची साल काढतोय ना, त्याच्यासोबत सुद्धा काही गरे चिकटून आलेत. आता हे आपल्याला काढायला इझी झाले. एक एक असे गरे काढूया आणि ठेवूया. फायनली फणस कापून झालेला आहे. बरका फणस आहे आणि जरा जास्त पिकला, त्यामुळे जरा कापताना आहे ना त्या चिकटत होता, अर्धा त्या सालीला चिकटत होता, अर्धा तिथंच राहिला. पण गरे बघा ना कसले भारी निघालेत, बरका असून सुद्धा व्यवस्थित गरे निघालेत. या फणस खायला. मग आजची व्हिडिओ इथेच थांबूया, भेटूया पुढच्या पार्टमध्ये कोकणातील एका वेगळ्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.